नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. पश्चिम विदर्भातील नवी वैद्यकीय क्रांती, ओझोन हॉस्पिटलमध्ये स्पाईन सुपर स्पेशालिटी सेवा प्रारंभ. पाठीच्या कण्यावरील आजारासाठी अत्याधुनिक जागतिक दर्जाची उपचार सुविधा आता अकोला व पश्चिम विदर्भातील नागरिकांसाठी उपलब्ध झाली आहे. ओझोन हॉस्पिटल येथे स्पाईन सुपर स्पेशालिटी क्लिनिक सेवारत असून डॉक्टर समीर तायडे, जे मिनिमली इन्व्हेसिव्ह व एंडोस्कॉपिक स्पाईन सर्जरीमध्ये विशेष प्रशिक्षित तज्ज्ञ आहेत, ते सेवा देत असल्याची माहिती ओझोन हॉस्पिटल येथे मंगळवारी पत्रकार परिषदेत देण्यात आली. डॉक्टर तायडे यांनी M B B S, M S orthopaedics पूर्ण केल्यानंतर पुण्यातून स्पाईन फेलोशिप, मिनिमली इन्व्हेसिव्ह व एंडोस्कॉपिक स्पाईन फेलोशिप तसेच दक्षिण कोरियामधून एंडोस्कॉपिक स्पाईन सर्जरी फेलोशिप पूर्ण केले आहे. ते पश्चिम विदर्भातील एकमेव एंडोस्कॉपिक स्पाईन सर्जन असून जागतिक स्तरावर आधुनिक तंत्रज्ञान व कौशल्य आता थेट अकोल्यातील रुग्णांपर्यंत पोहोचवणार आहेत. पाठीच्या आजारांच्या रुग्णांनी या अत्याधुनिक जागतिक दर्जाच्या उपचार सुविधेचा ओझोन हॉस्पिटलमध्ये लाभ घ्यावा असे आवाहन यावेळी करण्यात आले. या पत्रकार परिषदेत यावेळी ओझोनचे संचालक डॉक्टर विनीत हिंगणकर, ज्येष्ठ वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर पुरुषोत्तम तायडे, डॉक्टर समीर तायडे उपस्थित होते.
ऑर्थोपेडिक्स फक्त फ्रॅक्चर रिलेटेड नाही राहिला आहे. त्याच्या व्यतिरिक्त ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी शिकणं हे आजच्या काळाची गरज आहे. त्यामुळे माझा जो रुची होती ती होती स्पाईन सर्जरीजमध्ये. तर स्पाईन शिकण्यासाठी मी पुण्याला गेलो, नांगेल हॉस्पिटल, तिथे पुणे स्पाईन इन्स्टिट्यूट मी जॉईन केलं. डॉक्टर मयूर कर्डिले यांच्या अंडर मी स्पाईन सर्जरी शिकलो. त्यानंतर स्पाईन सर्जरी ही केवळ एका प्रकारची सर्जरी नाही आहे, त्याच्यामध्ये भरपूर प्रकारची सर्जरीज येतात. तर माझं रुची होती की पेशंटला कमी वेदनामध्ये किंवा पेशंट लवकर बरा झाला पाहिजे या प्रकारची सर्जरी शिकण्यामध्ये. तर मी एंडोस्कोपिक स्पाईन सर्जरी हे साईश्री हॉस्पिटल मी ई सॅप फेलोशिप तिथनं केली. त्यानंतर पुढचं शिक्षण घेण्यासाठी मी साऊथ कोरियाला गेलो. तिथे डायजोन वुरी हॉस्पिटल, तिथे मी एंडोस्कोपिक स्पाईन सर्जरीचे ट्रेनिंग घेतली डॉक्टर सी डब्ल्यू पार्ककडनं. सी डब्ल्यू पार्क हे वर्ल्डचे रिनाऊंड एंडोस्कोपिक सर्जन आहे. भारतातील कित्येक तरी स्पाईन सर्जन यांना त्यांनी ट्रेन केलेलं आहे. पण मला सांगण्यात गर्व वाटतो की पश्चिम विदर्भातील किंवा अमरावती विदर्भातील ओझोन हॉस्पिटल येथे एकमेव सर्जन आहे त्यांनी यू बी एंडोस्कोपिक स्पाईन सर्जरीची सुरुवात केलेली आहे.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.